नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं कुरेश शाह मोटिवेशनल मार्केट इन्फॉर्मेशन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका इथे आणि आपण दर दिवशी या मंडीचे काय भाव जातात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. <clears throat> मित्रांनो, आपले दहा हजार जे सबस्क्रायबर टेन के सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होणार आहे, त्याकरता जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत पाठवा आणि सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर मित्रांनो. चला, आजचे जे भाव आहे आज आपण जाणून घेऊया. सध्या वाजलेले बघा पाच वाजलेले आणि आजची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सध्या मिरची मार्केटचे काय भाव आहे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सेठ नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर गारुडी.
ज्ञानेश्वर गाडवडे. बरं, जे आज मार्केट आज सुरू झालं आज, तर आपण अजून म्हणजे स्टार्टिंगमध्ये काय भाव होतो बरं आज?
अठ्ठेचाळीस रुपये खरेदी केली पहिले अगोदर, आता पन्नास एकावन्न रुपये चालू आहे सध्या.
अच्छा, हां,
आता अजून वाढू शकते शेवटची मार्केट.
म्हणजे एक दोन रुपये आधी वाढ. बरं, आवक कशी वाटते आज?
आवक कमी आहे आज, रक्षाबंधन असल्यामुळं आवक कमी आहे आज.
काल कशी होती बरं आवक?
कालच्यापेक्षा थोडी वाढलेली होती,
काल म्हणजे शेवटी स्टार्टिंगमध्ये जे भाव होते काल टिकले, वाढले होते, वाढ झाली होती काल?
वाढले होते पहिले त्रेचाळीस झाले, नंतर सत्तेचाळीसपर्यंत गेले होते,
अच्छा, बरं, तर काल सारखी आज पण कंडिशन तशी राहू शकते का?
राहू शकते.
तर सध्या आता पाच वाजलेले, आता काय भाव सुरू आहे बरं जी फोरचे?
सध्या एकावन्न रुपये घेताय आता.
सध्या एकावन्न रुपये घेत आहे. आणि जे आपलं त्या आरमार वगैरेचे काय
आरमर पंचेचाळीसपर्यंत आहे सध्या, पंचेचाळीस सेहेचाळीसपर्यंत घेताय आता.
बरं आशंका काय वाटते बरं आज जे आवक आहे सध्या तर कमी आहे, याच्यात अजून वाढ होऊ शकते का?
आज आज तर होत नाही, आज रक्षाबंधन असल्यामुळे आज आवकच कमी आहे, त्या कारणामुळे रेट वाढलेले आहे आज.
तर जसं सध्या जे भाव आहे ते स्थिर राहू शकता का अजून याच्यामध्ये एक दोन रुपयात वाढू शकते?
होऊ शकते, ज्या ज्यांना गरज पडली लोडिंगमध्ये कमी माल पडला तर वाढू शकतो बाजार.
बरं, आज एक्सपोर्ट पण क्वालिटी सुरू आहे का आज एक्सपोर्टिंगच्या गाड्या काही?
बांगला आहे, एक्सपोर्ट आहे, गुजरात साईड आहे आणि यू पी आहे.
अच्छा, यू पी पण आहे. हे जेमतेम आता समजा फिक्स बाय का काय सांगू शकता आपण आज पाच वाजे सध्या मार्केटमध्ये काय भाव सुरू आहे
सध्या एक्कावन्न कोणी पन्नास कोणी बावन्नपर्यंत घेत आहे सध्या.
घेत आहे सध्या? बरं, अजून बरं क्वालिटी कशी आहे आता मिरचीची कशी येते?
क्वालिटी सध्या चांगली आहे, काही मिडियम येतो आहे, काही सुपर येतो आहे.
बरोबर आहे.
हां,
पाणी पावसाचा काय परिणाम वाटतंय बरं?
पाणी म पाणी नसल्यामुळं थोडंसं माल मंदावलेला आहे.
मंदावला, क्वालिटी पहिल्यासारखी येत नाही अजून.
नाही आहे.
बरं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, आपण अजून एक शेतकरीची प्रतिक्रिया घेऊया, त्यांना आजच्या भावाबद्दल काय वाटते. दादा, आपल्याकडे मिरची आहे?
हो.
कुठलचे आपण?
सातगाव मसला.
सातगावचे.
हो.
किती माल आहे आपल्या, म्हणजे किती एकर मिरची आहे आपल्याकडे?
एक दीड एकर अ, मिरची लावलेली.
दीड एकर मिरची लावलेली.
हं.
बरं, कशी कंडिशन आता सध्या कशी आहे?
हं. कंडिशन आता चांगली आहे समजा.
चांगली आहे का?
हं.
बरं, आज जे भाव आता सेटने दाखवलेले, बरं आपण आज काय भावानं मिरची दिली आज?
अठ्ठेचाळीसने दिलेली. हां, स्टार्टिंगलाच.
अठ्ठेचाळीसने दिली. काय स्टार्टिंगलाच एक शेतकरी असताना काय वाटतं बरं, समाधानकारक वाटतं का जरा भाव आहे?
हं. समाधानकारक वाटतंय.
कारण एक दोन दोन चार दिवसा म्हणजे सहा या आठवडाभर तीस पस्तीस बत्तीस रुपये गेलेली आहे, त्यानुसार कसं वाटतंय बरं आज?
हो हो. हे चाळीसच्या पुढं परवडते मिरची.
चाळीस पुढं परवडत आहे.
हां.
बरं, आज इथून समजा मिरचीची कंडिशन कशी आहे, तुमच्या तोडे कसे आता वाढत आहे का कमी वाढत चाललेलं आहे?
वाढत वाढत चालले. हं.
बरं, पाण्याचा काय परिणाम वाटतंय वगैरे?
पाण्या पाण्याचा परिणाम झालेलाच आहे थोडा.
पाणीचा झालेलाच परिणाम घटलेला आहे.
उत्पन्न घटलं थोडं. हं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मित्रांनो, अ, आजचे आपण भाव त्यांच्याकडून जी फोरचे जाणून घेतलेले आणि अ, सध्या जे मार्केट आहे अ, काय अठ्ठेचाळीस रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत पण मार्केट जाते. कारण मी आलो त्या त्या टायमाला पण अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत मार्केट सुरू होते, पण आता सध्या हळूहळू स्थिती चालू झालेली आहे. अ, थोडीफार काय असत नाही मित्रांनो, थोडंसं क- भाव वाढल्यामुळं अ, शेतकरीला पण काय झालेलं आहे, थोडीशी क- त्यांची आशा वाढलेली आहे. आ, कारण काय असतंय माहिती आहे का, मिरची हा अ, पीक असा आहे त्याला खर्च पण भरपूर लागतो मित्रांनो. त्याकरता आपण आशा करू की कमीत कमी जेमतेम चाळीस ते पंचेचाळीस रुपये तरी भाव टिकून राहणे हे गरजेचं आहे मित्रांनो. तर बाकीचे अ, जे भाव आहे मित्रांनो, बाकीचे दुसरे जे मिरची आहे त्याबद्दल आपण बोलूया. अ, सध्या अ, शिमलाचे जे भाव मार्केटमध्ये सध्या सुरू आहे ते अ, अठ्ठावीस रुपयापासून तेहतीस रुपयापर्यंत शिमला मिरची घेण्यात आलेली आहे. त्यानंतर जी पिकाटोर मिरची होती मित्रांनो ते अ, सतरा ते अठरा रुपयापर्यंत सध्या घेण्यात आलेली आहे. आणि ज्वेलरीचे जे भाव मित्रांनो, सध्या जे ज्वेलरीचे भाव आज पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत सध्या घेण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर मित्रांनो दुसरी मिरची येते आपली बळीराम मिरची. बळीरामचे जे भाव आहे आजचे ते अ, साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत बळीराम सध्या घेण्यात आलेली आहे. त्यानंतर अ, आरमारचे सध्याचे जे रेट आहे आज चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत आरमार घेण्यात येते. मित्रांनो, आपण हे भाव दाखवताना हे प- सध्या पाच वाजेचे भाव आहे. शेवटी मार्केट आहे, मार्केटमध्ये कसं आहे, आवक वाढल्या आवकवर डिपेंड राहतं. एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा दाखव दाखवते जाणू शकते. सध्याचे जे भाव आहे आपण पाच वाजेचे दाखवते. त्यानंतर मित्रांनो अ, वालचं पण आपल्याला काल कमेंट होतं, वालचे जे सध्याचे आज मार्केट आहे ते बावीस रुपयापर्यंत मार्केट गेलेले आहे. त्यानंतर पोपट वाल मित्रांनो पस्तीस ते सदोतीस रुपयापर्यंत पोपट गेलेला आहे. आणि एक ठिकाणी गोबी पण आलेली होती. अ, आपले शेतकरी काय आपल्याला कमेंट करत असतात, गोबीचे जे भाव आहे सध्याचे ते चौदा ते सतरा रुपयापर्यंत गोबी थोडीशी आज वाढ दिसते, कारण दहा ते बारा रुपये आपली गोबी जात होती. <clears throat> एका ठिकाणी सतरा रुपयापर्यंत चांगली सुपर क्वालिटी आहे तर त्याचे सतरा गेलेले. आणि मार्केटमध्ये गवार पण आलेला आहे आज, अ, पंचेचाळीस ते अ, चाळीस रुपयापर्यंत गवार घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, असेच रोज या मंडीचे भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि आपण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून दर दिवशी आपण या मंडीचे काय भाव आहे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आपले लवकरच आपल्यामुळं अ, आपण या चॅनलला फार मोठं केलं, आपले टेन के सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होत आहे, त्याकरता आपले खूप धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो उद्या पुन्हा भेटूया, जसे पण या मंडीचे भाव ओपन होतात आपल्याला दाखवण्याचा आपण मी प्रयत्न करेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.